समाजासमोर समाजाच्या साथीने समाज घडवूया हे ब्रीदवाक्य घेऊन तसेच महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा संलग्न श्री संताजी शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था सातारा, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे तेली समाजाचा मेळावा दोन हजार चोवीस उद्या म्हणजे रविवार दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता साई दत्त मंगल कार्यालय, वाडेफाटा, सातारा येथे संपन्न होणार आहे. या मेळाव्याच्या अंतर्गत तेली समाज वधूवर पालक परिचय, विद्यार्थी गुणगौरव, यशस्वी महिला उद्योजक सन्मान, माननीय गजानन रोकडे यांचा जीवनगौरव सन्मान व दानशूर बांधवांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वर्ध्याचे माजी खासदार तसेच महाराष्ट्र कुस्तीगीर महासंघाचे प्रदेशाध्यक्ष रामदास तडस हे उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर भूषण कर्डिले असणार आहेत. या मेळाव्याचे अध्यक्ष यशस्वी उद्योजक कोंडीबा चिंचकर आहेत. श्री संताजी शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था सातारा या संस्थेने सामाजिक कार्याची परंपरा कायम ठेवत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, शालेय साहित्याचे वाटप, महिला सन्मान, वृक्षारोपण तसेच सर्व समाज बांधवांना भेडसावणारा प्रश्न मुलामुलींच्या लग्नाचा ते सोडवणे, समाजोपयोगी कार्यक्रम तसेच उपक्रम अखंड सुरू ठेवले आहेत. संस्थेचे आधारस्तंभ पोपटराव गवळी तसेच मेळाव्याचे अध्यक्ष यशस्वी उद्योजक कोंडीबा चिंचकर यांनी होणाऱ्या तेली समाज मेळाव्यास हजारोंच्या संख्येने समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन पत्रकार परिषदेत केले आहे. यावेळी संस्थेचे पदाधिकारी नामदेवराव झगडे, पोपटराव भोज, प्रदीप देशमाने उपस्थित होते.
मी राम पडगे, अध्यक्ष, श्री संताजी शैक्षणिक व सामाजिक विकास संस्था सातारा, महाराष्ट्र. ही संस्था महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभेची संलग्न संस्था आहे आणि या संस्थेमार्फत विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. उद्या एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी तेली समाजाचा समाज मेळावा सातारामध्ये आयोजित केलेला आहे. हा समाज मेळावा साईदत्त मंगल कार्यालय, वाडेफाटे, सातारा येथे बरोबर दहा वाजता सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमासाठी तेली समाजाचे माजी खासदार, वर्ध्याचे खासदार माननीय रामदासजी तडस साहेब आणि तेली समाजाचं आर्थिक महामंडळ स्थापन करण्यामध्ये ज्यांनी मुख्य भूमिका उभवली ते डॉक्टर भूषण कर्डिले आणि त्याशिवाय सांगलीचे उद्योजक कोंडीबा चिंचकर हे उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये वधूवर मेळाव्यासोबत आमच्या समाजातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेले किंवा चांगले शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला जाणार आहे. आमच्या समाजातील महिला ज्यांनी चांगल्या प्रकारे उद्योग निर्माण केलेले आहेत, चालवलेले आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी केले जाणार आहे. समाजातल्या ज्येष्ठांचा जीवनगौरव पुरस्कार पुरस्कार देऊन आम्ही सन्मान करणार आहोत. आणि याशिवाय असे कार्यक्रम करण्यासाठी जिल्ह्यातून आणि जिल्ह्याच्या बाहेरून अनेक दानशूर बांधव आम्हाला मदत करत असतात आणि त्यांच्या मदतीवरतीच असे कार्यक्रम होत असतात. या सर्व दानशूर बांधवांचं आम्ही या ठिकाणी स्मृतिचिन्ह देऊन सन्मान आणि सत्कार करणार आहोत. तरी आपण सर्व तेली समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी उद्या बरोबर दहा वाजता या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहावे असे मी संघटनेमार्फत आपणाला नम्र विनंती करत आहोत. या कार्यक्रमामध्ये ज्या महिला भगिनी सहभागी होणार आहेत आणि ज्या महिलांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे त्या सत्कारासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे असं संघटनेमार्फत आपणा सर्वांना मी नम्रतेचं आव्हान करत आहे.
मी संजय शेडगे, पाटण, सातारा जिल्हा अध्यक्ष, प्रांतिक तेलिक महासभा या विनंती आपणा सर्वांना विनंती करतो की उद्याच्या या वधूवर मेळाव्यास आपले वधू आणि वर, त्याचबरोबर पालक या सर्वांनी उपस्थित राहून सहकार्य करावे. त्याचबरोबर आपले जे इच्छित स्थळ आहे ते या इथंच तुम्हाला मिळू शकतं. तरी आपण सर्वांनी या उद्याच्या वधूवर मेळाव्यास सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत उपस्थित राहून आपला वधूवर निश्चित करावा. मी आप आपणा सर्वांना तेली समाजाच्या समाजासाठी विनंती करतो की या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे ही विनंती.